संस्कृती शिकवते, आनंद पसरवते दिवाळी. लहान मोठ्यांचा आनंद द्विगुणित करते दिवाळी.
आता कपडे खरेदीसाठी सांगली कोल्हापूरला जायची गरज नाही, कारण आपल्या सुवर्ण नगरी विट्यामध्ये आहे कपड्यांचं भव्य दालन एफ स्टाईल फॉर मेन्स.
सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे कपडे योग्य दरात मिळणारे एकमेव दालन. कपडे खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता F style for men's, Vita नगरपालिकेसमोर, Mayani road, Vita. Proprietor Suraj Patil, 9975683864. Sagar Patil, 8806491649.
Khanapur तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news. Khanapur तालुक्यातील साळशिंगेजवळ लग्नाला निघालेल्या गाडीला भीषण अपघात झाला. यामध्ये स्कॉर्पिओने दिलेल्या जोरदार धडकेत ओमनीचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांची नावे समजू शकली नाहीत. दरम्यान रात्री उशिरापर्यंत या अपघाताची विटा पोलीस ठाण्यात नोंद होऊ शकलेली नव्हती. सागर भेंडवडे व साळशिंगेच्या जवळ असणाऱ्या जाधव मळ्याजवळ आज सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ क्रमांक MH 10 AG 8586 आणि ओमनी क्रमांक MH 04 BW 1333 यांची समोरासमोर धडक झाली. ही धडक होताच ओमनी गाडी ही पलटी होऊन ओढ्यात पडली. या दोन्ही गाड्यांच्या झालेल्या भीषण धडकेत अनेक जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने दवाखान्यात हलवले आहे. परंतु रस्त्यावरच या अचानक घडलेल्या घटनेने लग्न मंडळींसह अनेकांची मोठी तारांबळ उडाली. या अपघातात दोन्हीही गाड्यांचे नुकसान झाले असून किती लोक जखमी झाले आहेत याची माहिती मिळू शकली नाही. ही घटना वाऱ्यासारखी परिसरात पसरल्याने बघ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news.